राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजण्याआधीच एक वेगळीच हाक कोल्हापुरातून आली आहे. आता तृतीयपंथी समाजाने थेट राजकीय आखाड्यात उतरण्याची तयारी केली आहे. कोल्हापुरात आयोजित पत्रकार परिषदेत समाजाच्या प्रतिनिधींनी राजकीय पक्षांनी आम्हाला फक्त मतं मागण्यासाठी नव्हे तर प्रतिनिधित्व करण्यासाठीही विचार करावा, नाहीतर आम्ही महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका स्वबळावर लढवू, असंही त्यांनी सांगितलं. दीर्घकाळ समाजाच्या सावलीत राहिलेल्या या घटकाने आता मुख्य प्रवाहात स्थान मिळवण्यासाठी राजकारणाचा रस्ता निवडलाय.
नमस्कार, मी शिवानी गजबर, मैत्री संघटन कोल्हापूर अ, येथून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याचं कारण असं की सध्या होऊ घातलेल्या स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तृतीयपंथी समुदायाचा विचार सध्या असलेल्या राजकीय पक्षांनी केला पाहिजे. जसं भाजपाची आमची राज्यस्तरीय तृतीयपंथी आघाडी स्थापन केलेली आहे, तसंच विविध पक्षांमध्ये काही L G B T Q I plus cell आहेत, काही तृतीयपंथी आघाडी आहेत. तर ह्या सर्व राजकीय पक्षांनी ह्या निवडणुकीमध्ये तृतीयपंथी व्यक्तींचा विचार करून त्यांना स्वतंत्र उमेदवारी दिली पाहिजे. किमान प्रत्येक जिल्ह्यामध्ये एका तरी तृतीयपंथी घटकाला राजकीय प्रतिनिधित्व देण्याचं काम ह्या सर्व राजकीय पक्षांनी केलं पाहिजे. कारण ज्या सामाजिक न्यायाचा उल्लेख प्रत्येक वेळेला या पक्षांकडून दिला जातो, ह्या पक्षांनी समाजातल्या वंचित आणि दुर्लक्षित अशा या आमच्या तृतीयपंथी समुदायाकडे बघून आम्हालाही राजकीय प्रतिनिधित्व दिलं पाहिजे आणि होऊ घातलेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये इच्छुक तृतीयपंथी उमेदवारांना ज्या त्या भागातून, प्रभागातून, जिल्ह्यातून उमेदवारी सर्व पक्षांनी दिली पाहिजे अशी मी विनंती करते. अन्यथा जर राजकीय पक्षाने आमचा विचार न केल्यास आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्यास सक्षम आहोत आणि आम्ही स्वतंत्र विचार करून स्वतंत्ररित्या आमचे उमेदवार उभा करू. त्यानंतर होणाऱ्या कुठल्याही राजकीय पक्षांच्या नुकसानीस आम्ही जबाबदार नसू किंवा आमचा समाज जबाबदार नसेल.
नागरिकांच्या प्रत्येक गरजेची घेतली दखल, विकास कामांचे उत्तर फक्त उत्तुरे. सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक तथा उत्तम उत्तुरे फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय महेश उत्तम उत्तुरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, तालीम संस्थेचे सर्व पदाधिकारी, भागातील सर्व तरुण मंडळे, नागरिक आणि मित्र परिवार, कोल्हापूर. तुमचा आवाज भविष्यासाठी.